दोनशे साठ कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ आणि डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या अ, प्रचारादरम्यान आमदार चित्रा वाघ यांचा अ, मेळावा या ठिकाणी महिला मेळावा आहे आणि या महिला मेळाव्यासाठी प्रचंड महिलांचा कराड दक्षिणमधून प्रतिसाद आपण बघू शकतो.
तरुणांना हाताला काम घेण्यासाठी एम I D C असू देत किंवा जे झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन असू देत आणि त्या पुनर्वसन झाल्यानंतर त्याच्या किल्ल्यांच्यासाठी सुद्धा अमित शहा येणार आहे, एवढा मोठा विश्वास अगदी.
आणि आजच्या या सभेमध्ये आमदार चित्रा वाघ काय संबोधित करणार हे आपण या सभेतून या कराड दक्षिणसाठी महिलांसाठी काही नवीन योजना किंवा काही अ, प्रचारादरम्यान काय बोलणार हे आपण पाहू शकतो.
आपल्या कराड दक्षिणचा न भूतो आणि न भविष्यती असा विकास
एक पाचच मिनिटात या ठिकाणी आमदार चित्रा वाघ यांचं आगमन होणार आहे. आणि या समयाला आपण बघू शकतो डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या सुविद्य पत्नी या ठिकाणी त्यांचं आगमन व्हायला लागलेलं आहे आणि पाच ते दहाच मिनिटात.
आदरणीय गौरवी वहिनी साहेबांचं या ठिकाणी आगमन होते.
सुस्वागतम, सुस्वागतम. वतीनं मनपूर्वक स्वागत, सुस्वागतम.
यानंतर सातारा जिल्हा शिवसेना महिला मोर्चाच्या अध्यक्षा आदरणीय सुलोचना पवार यांनी होती आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावर उपस्थित आदरणीय वहिनी साहेब म्हणजेच आमच्या आई साहेब आणि गौरवी वहिनी, समस्त व्यासपीठ आणि समोर.